करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रस्तावित असणाऱ्या 18 गावांच्या हद्दवाढीच्या विरोधामध्ये ग्रामीण भागातील जी हद्दवाढीमध्ये समाविष्ट असणाऱ्या गावांच्या लोकप्रतिनिधींची या ठिकाणी आपली भूमिका मांडण्याची ही पत्रकार परिषद असून यामध्ये आम्ही ग्रामीण भागाच्या लोकप्रतिनिधी म्हणून ही भूमिका या ठिकाणी मांडतो की आमच्या ग्रामपंचायती ह्या केंद्र शासनाच्या आणि राज्य सरकारच्या विविध थेट आयोगाच्या निधीमुळं अतिशय सक्षम असल्यामुळं आम्ही ग्रामीण जनतेला ज्या प्राथमिक आणि भौतिक सुविधा आवश्यक आहेत त्या देण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. त्यामुळं या ग्रामीण भागामधील जनतेचा आणि ग्रामीण भागातील नागरिकांचा ह्या हद्दवाढीला 100% आमचा विरोध आहे. या ठिकाणी कोल्हापूर महानगरपालिकेतील ज्या हद्दवाढ होण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या जी कृती समिती आहे त्या कृती समितीतील लोकांनी जी पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हद्दवाढ करणे हा विषय बाजूला गेलेला असून तो वेगळ्याच राजकीय विषयावर तो पत्रकार परिषद भरकटत गेलेला आहे. त्यालाच आज उत्तर देण्यासाठी या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आम्ही सर्व गावांनी ग्रामसभेचा ठराव करून ह्या हद्दवाढीमध्ये आमचा 100% विरोध असून ह्या महानगरपालिकेमध्ये आम्ही समाविष्ट होणार नाही. पहिल्यांदा महानगरपालिकाच्या तुम्ही सक्षमपणे चालवा, त्या ठिकाणी भौतिक सुविधा, प्राथमिक सुविधा द्या, सुजलाम सुफलाम कोल्हापूर शहर करा, मग ग्रामीण जनता महानगरपालिकेमध्ये यायचं का नाही हा विचार करेल. आणि जर खरं सक्षम कोल्हापूर झालं तर ह्या कोल्हापूरमध्ये येण्यासाठी आमची ग्रामपंचायतची ग्रामीण भागातील जनता हसत हसत या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये येण्याचा एकमुखानं ठराव देईल.